नमस्कार वाचक मंडळी, काल आपण मिहीर आणि मीराच्या स्टोरीचा भाग पहिला पाहिला आहे. आज आपण भाग दुसरा पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. बघ मिहीर, तू असा रागात निर्णय घेऊ नकोस. माझं एक. मला काहीच ऐकायचं नाही तुझं. चल जाऊया आपण. अरे पण. बस लवकर, नाहीतर मी निघून जायला. मिहीर गाडी स्टार्ट करत म्हणाला. नीरवला माहीत असतं की मिहीरला राग आल्यानंतर तो कोणाचंच ऐकून घेत नाही, पण थोड्या वेळाने त्याचा राग शांत होतो, म्हणून तोही काही बोलला नाही आणि दोघेही निघून गेले. मिहीर घरी आला आणि सरळ त्याच्या रूममध्ये गेला. त्याला खूप राग आलेला होता. तो आरशासमोर जाऊन स्वतःशीच बोलत होता. मिहीर, तू ना एक नंबरचा मूर्ख आहेस. ठरवलं होतं ना प्रेमात नाही पडायचं, तरी काय गरज होती तुला? इतक्या मुलींचं प्रेम नाकारलंस आणि तुला कोण आवडली? ती मिस ॲटिट्यूड. आता तू तिचं नावही नाही घ्यायचंस. तेवढ्यात त्याची आई तिथे आली. काय रे, कधी आलास? आवाजही नाही दिलास. चल जेवण वाढते तुला, भूक लागली असेल ना? मिहीर फ्रेश होऊन जेवायला गेला. त्याचे जेवणात लक्षच लागत नव्हते. सतत तिचा चेहरा, तिचा निरागस हसू त्याच्या डोळ्यासमोर येत होतं. आईला लगेच समजलं की त्याचं काहीतरी बिनसलंय, पण ती त्याला काहीच विचारत नव्हती. जेवण झाल्यानंतर आई त्याच्या रूममध्ये गेली. मिहीर कसल्या तरी विचारात गुंग झालेला होता. आई त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि त्याला विचारते, मिहू बाळा, काय झालंय तुला? जेवणातही लक्ष नव्हतं तुझं. आईच्या बोलण्यावर मिहीरला रडू आवरत नाही. तो आईला घट्ट मिठी मारून रडायला लागतो. आई, या जगात इतकी खडूस माणसंही असतात का ग, जे बाहेरून वेगळे आणि मनातून वेगळे असतात? ज्याचं आपण काहीही वाईट केलेलं नसतं तरी ते आपल्याशी वाईट वागतात. आपण चांगल्या हेतूने त्यांच्याशी बोलायला जातो आणि ते सरळ दुर्लक्ष करून निघून जातात. कोण वागलंय तुझ्याशी असं? आई, आधी तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दे ना. बघ मिहू, ते तुम्ही त्या माणसाला नीट ओळखता की त्यावर अवलंबून आहे. कोणीही जन्मापासून खडूस किंवा वाईट नसतं, तर परिस्थिती त्यांना तसं बनवण्यास भाग पाडते. अनेकदा आपण लोकांना एखाद्या गोष्टीवरून लगेच जज करतो, पण आपल्याला नसतं माहीत त्या मागचं कारण. त्यामुळे एखाद्याला पूर्णपणे जाणून घेतल्याशिवाय त्याच्याबद्दल कधीच मत बनवू नकोस.
मिहीर आईचं बोलणं ऐकून विचारात पडतो आणि त्याला आईचं बोलणं पटतं. त्याला आठवतं ती मुलांना शिकवताना किती खुश दिसायची आणि त्या रूमच्या बाहेर आल्यावर लगेच तिचं हसू गायब व्हायचं. त्याला खूप वाईट वाटलं. आपण तिच्याशी पूर्ण जाणून घेतल्याशिवाय तिला चुकीचं नव्हतं ठरायला पाहिजे. काय रे, कुठे हरवलास? Thank you so much आई, तू माझ्या मनावरचा ताण हलका केलास. अरे thank you काय म्हणतो, आई आहे ना. तुझा हिरमुसलेला चेहरा नाही पाहू शकत मी. आता गेलं ना टेन्शन, मग हस बघू आता. आई, तुला माहीत आहे का, तू सर्वात बेस्ट आहेस. हा, पुरे झालं आता, चल झोप, मी पण जाते झोपायला. Good night. Good night आई. मिहीरने ठरवलं की उद्याच आश्रमात जायचं आणि तिच्याबद्दल माहिती मिळवायचीच. आधी नीरवला हे कळवलं पाहिजे. तो लगेच नीरवला कॉल केला. त्याने लगेच नीरवला कॉल केला. हॅलो, बोल ना भावा. झाला का राग शांत? हो. अरे हो, तुला आठवण नसेलच, उद्या माझ्या कामाचा पहिला दिवस आहे ते. मिहीर विचारात पडला. नाही, नीरवचा उद्याचा महत्त्वाचा दिवस आहे, त्याला न सांगितलेलंच बरं. एकटाच जातो उद्या. हॅलो नीरव, ऐकतोस ना? हा, ऑल the best मित्रा, मनापासून काम कर. हा चल बाय, उद्या कॉल करतो तुला. बाय. सकाळी मिहीर लवकरच उठला. आईचा निरोप घेऊन तो गाडीवर आश्रमाच्या दिशेने निघाला. आश्रममध्ये पोहोचल्यानंतर तो तिला शोधत होता. नेहमीच्या खोलीत त्याला ती दिसली, पण आज तिच्यासोबत आणखी एक मुलगी दिसली. ती तिची मैत्रीण असावी असा मिहीरने अंदाज बांधला. तिच्याशी बोलतानाही ती खूप खुश दिसते. मिहीरलाही आनंद झाला, कारण कोणीतरी तिच्या जवळची त्याला भेटली होती. आता माहिती मिळवायला सोपं जाईल. त्याचं बोलणं झाल्यावर तिची मैत्रीण बाहेर आली. मिहीरने लगेच तिला हाक मारली. हॅलो, मी मिहीर, तुमच्याशी बोलायचं होतं जरा. हा, बोला ना. अरे वा, म्हणजे या आश्रमातल्या सर्वच मुली खडूस नाहीत. अच्छा, तुम्ही मीराबद्दल बोलत आहात ना? तर मीरा नाव आहे त्यांचं. मीरा, किती छान नाव आहे. नावही तिच्यासारखंच सुंदर. मिहीर मनातल्या मनात म्हणाला.
पण तुम्ही थेट तिच्याबद्दल असं कसं ठरवू शकता? तुम्हाला नाही माहीत तिच्या असं वागण्यामागचं कारण. तर तुम्ही तिला खडूस म्हणूच नका. तेच तर जाणून घ्यायचं आहे मला. पण का? मला तुमची मैत्री बघताच क्षणी आवडली. मला लग्न करायचं आहे तिच्याशी. पण तुम्ही लग्न कराल हे कशावरून? तुमचे घरचे तयार होतील का? हो, माझं प्रेम आहे. ती आणि फॅमिलीचं सांगाल तर आमच्या घरात जात वगैरे कोण मानत नाही. ती अनाथ आहे पण. मग हा माझं प्रेम आहे तिच्यावर. ती अनाथ असल्याने काहीच फरक पडत नाही मला. ती विचारात पडली. मग करणार ना मला मदत? मिहीर म्हणाला. कसली मदत? तू मला मीराच्या अशा वागण्याबद्दलची सर्व माहिती सांग. मी तुला प्रॉमिस करतो, मी तिचं हसू परत आणीन. तिचं आयुष्य सुंदर करायचं आहे मला. तिला मिहीरच्या डोळ्यात खरेपणा दिसला. ठीक आहे, मी सांगते तुला सर्व. चला मग या रूममध्ये जाऊन बोलायचं का? आधी मला आहो जाहो करणं बंद कर. मीही मीराच्याच वयाची आहे बरं का. ओके चल मग जाऊया या रूममध्ये. पण आश्रमात असं नाही बोलता येणार. इथले पण नियम आहेत. अच्छा ठीक आहे. मला वाटलं तुला ऑकवर्ड वाटेल माझ्यासोबत बाहेर यायला, म्हणून इथे बोलू म्हटलं. तसं काही नाही. मला तुझ्या डोळ्यात मीरासाठी खरं प्रेम दिसलं आणि तसंही मलाही ती आधीसारखी व्हायला हवी आहे. मलाही वाटतं तिचं चांगलं व्हावं. चल मग कुठे जायचं? इथे जवळच कॉफी शॉप आहे, तिथे जाऊया. हो चल. दोघेही कॉफी शॉपमध्ये गेले. मिहीरने कॉफी ऑर्डर केली. सांग मग आता, कसं काय झालंय मीराच्या आयुष्यात? अरे हो, मीराबद्दल तर सर्व जाणून घ्यायचे आहे. मग मी तुला जे सांगणार आहे तिला नाव तरी विचार आधी. So sorry. तुझं नाव काय? माझं नाव रेवा. तू मिहीर ना? हो. तू कधीपासून ओळखतेस मीराला? आम्ही दोघेही लहानपणापासून आश्रमातच वाढलो. नंतर मला आई बाबा भेटले, म्हणजे एका जोडप्याने मला दत्तक घेतले. त्यांचा मुलगा त्यांना सोडून परदेशात निघून गेला होता, म्हणून त्यांनी मला दत्तक घेतले.
अच्छा. तुझ्याबद्दल पण सांग मला आता सविस्तर. मी मिहीर दीनानाथ देसाई. माझ्या बाबांच्या अनेक कंपन्या आहेत. ते सतत कामानिमित्त बाहेर असतात. आई घरीच असते. ती माझी आई कमी मैत्रीणच जास्त आहे. मी 2 वर्ष कंपनीमध्ये काम केलंय. नंतर फुटबॉल आवडतो म्हणून त्यातच करिअर करायचं ठरवलं. मी नॅशनल लेव्हलवर फुटबॉलमध्ये गोल्ड मेडल मिळवलेले आहे. लवकरच इंटरनॅशनलमध्येही खेळणार आहे. स्वतःचा फुटबॉल क्लबही खोलला आहे. तिथे अनेक गरीब मुलांना मी मोफत शिकवतो. वा छान. मग माझी मैत्रीण कधीपासून आवडायला लागली तुला? मी माझ्या मित्राच्या वाढदिवसाला आश्रमात आलो होतो. मिहीर त्यानंतरची सर्व हकीकत रेवाला सांगतो. ती अशी वागते त्यामागे काही कारण आहे. खरंच ती इतकी चांगली आणि तरी तिलाच इतकं का सहन करावं लागतं ते देवालाच माहीत. मग सांग मला आता सर्व. रेवा त्याला मीराचा भूतकाळ सांगते. मीरा 5 वर्षाची असताना तिला आश्रमात आणलं होतं. मीही तेव्हा 5च वर्षाची होते. पण मला जन्म झाला तेव्हाच माझे आई बाबा इथे बाहेर टाकून गेले होते. पण एकंदरीत ते बरंच होतं मीरासारखं आयुष्य जगण्यापेक्षा. मीरा तिच्या आईची पहिलीच मुलगी. पण तरीही तिच्या जन्माने कोणी सुखी नव्हतं. तिच्या आईनेही कधी तिला प्रेमाने जवळ नाही केलं. तिच्या आईबाबांचे सतत वाद व्हायचे. तिचे बाबा तिच्या आईवर संशय घ्यायचे आणि तिला मारहाण करायचे आणि आई सर्व राग तिच्यावर काढायची. तिच्या शरीरावर मारलेल्या अनेक खुणा होत्या, आजही आहेत. एवढ्या लहान वयातच तिला इतकं सहन करावं लागलं होतं. एकदा तर तिच्याकडून चुकून तिच्या आईची साडी खराब झाली तर आईने भर पावसात तिला बाहेर उभी ठेवली होती. ती तापाने फणफणली होती. पण तिची आई एकदाही तिला पाहायला आली नाही. शेजारच्या काकूंना ती दिसली तेव्हा तेच तिला दवाखान्यात घेऊन गेले. तिचे बाबा तर दारू पिऊन पडलेले असायचे. एक दिवस तिचे बाबा घरी आलेच नाही आणि त्याच दिवशी आई कोणाच्या तरी सोबत पळून गेली. मीरा एकटीच रडत बसली होती. मग तिच्या शेजारच्यांनी तिला आश्रमात आणून सोडलं. त्यांनीच ही सर्व हकीकत सुमनताईंना सांगितली होती.
मीरा सुरुवातीला खूप शांत असायची. सतत घाबरून असायची. पण नंतर ती आमच्यासोबत खूप खुश राहू लागली. सुमनताई आम्हा सर्वांना खूप प्रेम द्यायच्या. मी तर मीराची बेस्ट फ्रेंड झाले. मग आम्ही एकत्र शाळेत जाऊ लागलो. मीरा फार हुशार होती. फार अभ्यास करायची. तिचा नेहमी पहिला नंबर यायचा. मग आम्ही हायस्कूलमध्ये जाऊ लागलो. तिथेही ती सर्वांची फेवरेट होती. तिथे सदाशिव नावाचे पन्नाशीतले पिऊन होते. त्यांना आम्ही सदा काका म्हणायचो. ते आमचे खूप लाड करायचे. मीराचे तर फेवरेट होते ते. मीरा म्हणायची, माझे आजोबा कसे होते ते तर मला ठाऊक नाही, पण त्यांच्यात मी माझे आजोबा बघते. एकदा शाळा सुटल्यानंतर मीराची छत्री वर्गातच राहिली होती. ती आम्हाला म्हणाली, तुम्ही येथेच थांबा, मी छत्री घेऊन येते. ती वर्गात गेली, छत्री घेतली, तोच तिला दरवाजा बंद करण्याचा आवाज आला. ती घाबरली. तेवढ्यात कोणीतरी येऊन तिचं तोंड धरलं. तिने जोरात त्या व्यक्तीचा हात बाजूला केला आणि वळून बघितलं तर तिचा विश्वासच बसला नाही. सदा काका तिच्याकडे पाहून विक्षिप्त हसत होते. ती त्यांना म्हणाली, काका, काय करताय तुम्ही? काकांनी तिचा हात जोरात धरला आणि तिला जवळ ओढली आणि त्यांनी तिचे कपडे फाडायला सुरुवात केली. तिने त्याला आजोबाचा दर्जा दिला होता आणि त्याने तिच्या बदल्यात तिला हे सर्व दिलं. विश्वासघात केला. ती खूप ओरडत होती, पण तो नराधम सर्व विसरला होता. रेवाचे डोळे पाण्याने भरले होते. मिहीरने तिला पाणी दिलं. बापरे, किती भयंकर आहे हे. मिहीरच्याही डोळ्यात पाणी होतं. शांत हो रेवा. थोडा वेळ दोघेही शांत बसले. मला आजही आठवतंय त्या दिवशी मीराची काय अवस्था झाली होती ते. तिचं पूर्ण शरीर भीतीने थरथर कापत होतं. आम्हाला बघवतही नव्हतं तिच्याकडे. पण त्याच्या तावडीतून तिची सुटका झाली होती की नाही. तिला यायला उशीर होत होता. तर मी बघण्यासाठी गेले तर मला तिच्या ओरडण्याचा आवाज आला. दरवाजा आतून.